देत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल जाहीर केलेलं आत्मनिर्भर भारत पॅकेज समाजातल्या सगळ्या वर्गाला मदत करण्यासाठी सरकारचा प्रयत्न असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या पॅकेजमुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील तसंच आपदग्रस्त क्षेत्राला मदत होईल, असं पंतप्रधानांनी ट्विट संदेशात म्हटलं आहे. कोरोना विषाणू संसर्गामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीचा सामना करण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल आत्मनिर्भर भारत 3 अंतर्गत 12 योजनांद्वारे 2,65,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. धनत्रयोदशी आज साजरी होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना धनत्रयोदशीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. धन्वंतरी जयंतीनिमित्त आजचा दिवस आयुर्वेद दिन म्हणूनही साजरा केला जातो. यानिमित्त पंतप्रधान आज जामनगर आणि जयपूर इथल्या आयुर्वेद संस्थानांचं लोकार्पण करणार आहेत. भारताच्या नकाशात खोडसाळपणा केल्याबद्दल केंद्र सरकारनं ट्विटरला नोटीस बजावली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालयानं ही नोटीस बजावली असून यासंदर्भात 5 दिवसात ट्विटरनं स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश सरकारनं दिले आहेत. ट्विटरनं भारताच्या नकाशात लेहमधला भाग जम्मू काश्मीरमध्ये दाखवला होता. याप्रकरणी केंद्राकडून ही नोटीस पाठवण्यात आली आहे. आगामी 1 डिसेंबर रोजी होणाऱ्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका पुढे ढकलाव्या किंवा या निवडणुकांना स्थगिती द्यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात काल सुनावणी झाली. लक्ष्मण चव्हाण यांनी ही याचिका दाखल केली आहे. मात्र केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगातर्फे कोणी वकील हजर नसल्यामुळे ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकांमध्ये मतदारांचा सहभाग अत्यल्प असताना कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे टाळेबंदीच्या काळात ऑनलाईन आणि ऑफलाईन मतदारांची नोंदणी बंद होती. त्यामुळे या निवडणूक प्रक्रियेत अत्यल्प प्रमाणात मतदार नोंदणी झाली असल्यानं ही निवडणूक पुढे ढकलण्याची किंवा स्थगित करण्याची मागणी या याचिकेत करण्यात आली आहे.